नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे. एक ए चार लांब स्टेपल आवक आली दोनशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे. एच आर मध्यम स्टेपल आवक आली तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली एकशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सहासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली तीनशे सहाशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.